कथा माझी काकी. माझी काकी खूपच सुंदर आणि तरुण होती. तिचं वय एकोणतीस ते तीस वर्ष असेल, पण तिच्याकडे बघून असं वाटतच नाही की ती तीस वर्षांची आहे. आईवडिलांच्या मृत्यूनंतर मी माझ्या काकीकडे राहायला गेलो होतो. त्यावेळेस माझं वय अठरा वर्ष होतं. मी नुकते पेपर दिले होते. एके दिवशी मध्यरात्री काकीने मला तिच्या खोलीत नेलं, कारण त्या दिवशी माझा काका घरी नव्हता. काकी म्हणाली, मला एकटीला झोपायला खूप भीती वाटते. त्या रात्री मी काकीच्या खोलीत झोपीत असताना अचानक मला जाणवले की कुणीतरी माझ्या तोंडामध्ये गरम गरम काहीतरी टाकत आहे. मी लगेच डोळे उघडले आणि त्या क्षणात माझ्या मनात अनेक विचार येत होते. माझ्या आईवडिलांच्या मृत्यूनंतर माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. आजी आजोबा आधीच्या जगातून देवाघरी निघून गेले होते आणि मला कोणत्याही नातेवाईकांनी जवळ केलं नाही. काकीने मला तिच्या घरी नेण्याचा निर्णय घेतला, कारण ती म्हणाली, तू माझ्या बहिणीची शेवटची आठवण आहेस. काकीने माझी खूप काळजी करू लागली, पण तिची काळजी फक्त तिची गरज भागून घेण्यासाठी होती, याचा विचार मी कधीच केला नव्हता. काकीचं घर तीन खोल्यांचं होतं, त्यामधील एक खोली मला दिली. ती रूम खूपच लहान होती, फक्त एक सिंगल बेड आणि एक अलमारी होती. माझ्या आईवडिलांचे घर आणि दुकान मावसा म्हणजेच काकांनी भाड्याने दिलं होतं. त्यातून मिळालेल्या पैशामधून काकीने मला कपडे आणून दिले आणि शाळेत माझं ॲडमिशन करून दिलं. मी आता बारावीमध्ये होतो, पण माझं मन कशातच लागत नव्हतं. एके दिवशी मी खोलीत बसून आईवडिलांच्या आठवणीत रडत होतो. काकी आत आली, तिने मला जवळ घेतलं. काळजी करू नकोस, सगळं हळूहळू ठीक होईल, असं म्हणत तिने माझ्या पाठीवरून हात फिरवायला सुरुवात केली. पण मला त्याचं वागणं खूप विचित्र वाटू लागलं. त्या रात्री काकीच्या वागण्यात खूप मोठा बदल जाणवत होता. ती खूपच लहान आणि पतले कपडे घालून घरामध्ये फिरत असे. सकाळी घरातील काम आटपून माझ्या खोलीत येऊन मला आधार देण्याच्या नावाखाली हात फिरवायची. मी वारंवार तिचा हात मागे करायचो, पण ती कधीही माघार घेत नव्हती. एके दिवशी तिच्या अशा वागण्यामुळे मला खूप राग आला. काकी, माझी सातवण करणं सोडून दे, मी आता ठीक आहे. जे काही झालं त्या सर्व गोष्टी मी विसरलो. काकीने मात्र तिचं वागणं बदललं नाही. रात्री काका घरी आले तेव्हा काकीने माझ्यासाठी बिर्याणी बनवली होती.
काकांनी रागाने काकीला सांगितलं की, तुला सांगितले की माझ्या परिस्थितीनुसार जेवण बनव. काकीने त्याला उत्तर दिलं, ही बिर्याणी तुमच्या पैशाने केली नाही, तर सुनीलच्या घर आणि दुकानाच्या भाड्यातून मिळालेल्या पैशाची आहे. काकांना खूप राग आला आणि ते तिथेच थांबले नाही. काकांच्या रागामुळे मी काकीच्या समोर बसून जेवण करणे खूप अवघड समजत होतं. काकीने माझ्या हातात एक घास देत म्हणाली, आज मी तुला माझ्या हाताने खाऊ घालते. त्या दरम्यान काकीने मला खूप वासनेने भरलेल्या नजरेने पाहत होते. मी हळूहळू तिच्या वागण्याचा विचार करू लागलो. काकीच्या लग्नाला आता नऊ वर्षे झाली होती आणि कदाचित याच कारणामुळे काका आणि काकीमध्ये वाद होत असायचे. एके दिवशी काकीची तब्येत खूपच खराब झाली. काकांना तिचा त्रास बघवत नव्हता, त्यामुळे आम्ही काकीला डॉक्टरांकडे घेऊन गेलो. डॉक्टरांनी सांगितलं की काकी गरोदर आहे आणि काकांना हे ऐकून धक्का बसला. काकांनी काकीला जोरात ओरडून सांगितलं की, तुझ्या या पोटात कुणाच पाप आहे. मला हा सर्व संवाद ऐकून खूप धक्का बसला. काकांनी मला ओरडून सांगितलं, हे सर्व तुझ्यामुळे झालं आहे. काकीने काकांना सांगितलं की, मी तुझ्या काकाचं पाप नाही केलं आणि माझ्या पोटातलं बाळ तुझं आहे. या सर्व घटनांमुळे मी काकीच्या बाजूने उभा राहिलो. काकांनी आम्हाला घरातून बाहेर काढलं. पण काकी मला म्हणाली, मी तुझ्यासोबत काहीही चुकीचं केलं नाही. नऊ महिन्यांनंतर काकीने एक गोड मुलीला जन्म दिला. काकांनी डीएनए टेस्ट करून पाहिली आणि स्पष्ट झालं की ती मुलगी त्यांच्या आहे. काकांनी काकीला माफ केलं. मी काकांना सांगितलं की आता मी या घरात राहणार नाही. काकांनी मला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण मी निघून गेलो. या सर्व घटनांनी मला खूप काही शिकवलं. आयुष्याच्या कठीण प्रसंगात विश्वास आणि प्रेम महत्त्वाचे असतात. ही कथा तुम्हाला कशी वाटली? कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.